दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रायगडात सर्वाधिक नोटाचा वापर झाल्याचं दिसून आलं. बीडला मात्र सर्वात कमी नोटाचा वापर झाला. रायगडात सत्तावीस हजार दोनशे सत्तर जणांनी नोटाचं बटन दाबलं तर बीडमध्ये दोन हजार सत्याऐंशी जणांनी नोटाला मतदान केलं. महाराष्ट्रात कोणत्या मतदारसंघांमध्ये किती प्रमाणात नोटाचा वापर झाला? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण चार लाख पंधरा हजार पाचशे ऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दर्शवली. रायगडात सर्वाधिक म्हणजे सत्तावीस हजार दोनशे सत्तर जणांनी नोटाचं बटन दाबलं तर बीडमध्ये सर्वात कमी म्हणजे दोन हजार सत्याऐंशी जणांनी नोटाला मतदान केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रायगडमधून पुन्हा एकदा खासदार झालेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांना दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नोटाचा फटका बसला होता. त्यावेळी त्यांचा शिवसेनेच्या अनंत गीते यांच्याकडून अवघ्या दोन हजार एकशे दहा मतांनी पराभव झाला होता. त्या निवडणुकीत नोटाला वीस हजार तीनशे बासष्ट इतकी मतं मिळाली होती. यावेळी रायगडात सर्वाधिक नोटाचा वापर झाला असला तरी तटकरेंनी अनंत गीते यांचा ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी इतक्या मताधिक्यानं पराभव केला. बीडमध्ये नोटाला सर्वाधिक कमी म्हणजे दोन हजार सत्याऐंशी इतकी मतं पडली. यावेळी बीडमध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा सहा हजार पाचशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये बीडमध्ये अडीच हजार जणांनी नोटाचं बटन दाबलं होतं. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये कुठं किती नोटाचा वापर झाला पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Raigad सत्तावीस हजार दोनशे सत्तर, पालघर तेवीस हजार तीनशे पंच्याऐंशी, ठाणे सतरा हजार नऊशे एक, मावळ सोळा हजार सातशे साठ, गडचिरोली चिमूर सोळा हजार पाचशे सत्याहत्तर, मुंबई उत्तर पश्चिम पंधरा हजार एकशे एकसष्ट, नंदुरबार चौदा हजार एकशे तेवीस, जळगाव तेरा हजार नऊशे एकोणीस, मुंबई दक्षिण मध्य तेरा हजार चारशे तेवीस, दक्षिण मुंबई तेरा हजार चारशे अकरा, मुंबई उत्तर तेरा हजार तीनशे सेहेचाळीस, कल्याण अकरा हजार सहाशे शहाऐंशी, रत्नागिरी सिंधुदुर्ग अकरा हजार सहाशे त्रेचाळीस, चंद्रपूर दहा हजार आठशे त्रेचाळीस, भंडारा गोंदिया दहा हजार दोनशे अडुसष्ट, मुंबई उत्तर पूर्व दहा हजार एकशे त्र्याहत्तर, मुंबई उत्तर मध्य नऊ हजार सातशे एकोणपन्नास, शिरूर नऊ हजार सहाशे एकसष्ट, यवतमाळ वाशिम नऊ हजार तीनशे एक्क्याण्णव, भिवंडी नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस, बारामती नऊ हजार एकशे एक्कावन्न, दिंडोरी आठ हजार दोनशे सेहेचाळीस, रामटेक सात हजार आठशे सत्तावीस, पुणे सात हजार चारशे साठ, सांगली सहा हजार पाचशे पासष्ट, नाशिक सहा हजार एकशे पंच्याऐंशी, कोल्हापूर पाच हजार नऊशे त्र्याऐंशी, अकोला पाच हजार सातशे त्र्याऐंशी, छत्रपती संभाजीनगर पाच हजार सातशे त्र्याहत्तर, सातारा पाच हजार पाचशे बावीस, नागपूर पाच हजार चारशे चौऱ्याहत्तर, शिर्डी पाच हजार तीनशे ऐंशी, हातकणंगले पाच हजार एकशे तीन, धुळे चार हजार सहाशे त्र्याण्णव, वर्धा चार हजार सहाशे चौतीस, धाराशिव चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, रावेर चार हजार शंभर, बुलडाणा तीन हजार सातशे शहाऐंशी, माढा तीन हजार सातशे दोन, नांदेड तीन हजार सहाशे अठ्ठावीस, लातूर तीन हजार पाचशे सदुसष्ट, जालना तीन हजार पाचशे सदतीस, परभणी तीन हजार तीनशे पंच्याऐंशी, नगर तीन हजार दोनशे ब्याऐंशी, हिंगोली तीन हजार एकशे तेवीस, अमरावती दोन हजार पाचशे चव्वेचाळीस, सोलापूर दोन हजार सातशे पंचवीस आणि Beed दोन हजार सत्याऐंशी. एकूणच काय तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक जास्त तर बीडमध्ये सर्वात कमी नोटाचा वापर झाला. संपूर्ण महाराष्ट्रात एकूण चार लाख पंधरा हजार पाचशे ऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दर्शवली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सहासष्ट जणांनी नोटाचं बटन दाबलं होतं. त्यामुळे मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा नोटाचा वापर कमी झाला. थोडक्यात काय तर नोटाला मागील निवडणुकीच्या तुलनेत त्र्याहत्तर हजार एकशे शहाऐंशी मतं कमी पडली असंच म्हणावं लागेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.